आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आज सकाळी पुणे जिल्ह्यातील बारामती विमानतळावर लिअरजेट हे विमान अपघातग्रस्त झालं. त्यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 5 जण होते. नागरी उड्डयन मंत्रालयाच्या प्राथमिक माहितीनुसार या विमानातील सर्वांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 2 सहकारी, 2 क्रू मेंबर यांचा देखील त्यात समावेश होता. आज सकाळी अजित पवार मुंबईहून बारामतीकडे त्यांच्या नियोजित सभांसाठी निघाले होते, परंतु लँडिंगच्या वेळी विमान अपघातग्रस्त झाल्यानं विमानातील सर्वांचाच मृत्यू झाला. प्रत्यक्षदर्शीनं सांगितल्याप्रमाणे विमान हे धावपट्टीच्या 100 फूट वर असताना एकदम कोसळलं आणि त्याचा स्फोट झाला. पवार यांच्या निधनाच्या बातमीनं सर्वच स्तरातून शोक व्यक्त होतो आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक अपघाती निधनामुळे सर्व स्तरातून शोक व्यक्त होतो आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा सभापती ओम बिर्ला, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल, केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, प्रियंका गांधी वाड्रा, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्यासह सर्वपक्षीय नेत्यांकडून शोकभावना व्यक्त करण्यात आल्या आहे. अत्यंत संघर्षशील नेतृत्व आणि लोकनेता हरपल्याच्या भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केल्या आहे. ते सध्या माध्यमांना संबोधित करत आहे. महाराष्ट्र आणि गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघातात झालेल्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. अजित पवार यांच्या आत्म्यास ईश्वर सद्गती देवो आणि पवार यांच्या कुटुंबियांना, सहकार्यांना आणि असंख्य समर्थकांना हा दुःखद प्रसंग सहन करण्याचं धैर्य प्रदान करो ही प्रार्थना करतो, असं राज्यपालांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलंय. अतिशय परखड, स्पष्ट वक्तेपणासाठी जाणले जाणारे आणि प्रशासनावर असलेली पकड सर्वज्ञात असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत वेदनादायी असल्याच्या भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्या आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत एक टीम म्हणून काम करताना त्यांच्या प्रगल्भ अनुभवाचा कायमच लाभ होत होता, असं ते म्हणाले. त्यांना अत्यंत भावनिक श्रद्धांजली अर्पण करत असल्याच्या भावना एकनाथ शिंदे यांनी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना व्यक्त केल्या. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीतल्या विमान अपघातातील दुर्दैवी निधनाच्या बातमीनं आपण अक्षरशः हादरून गेलो आहे. मन सुन्न झालं आहे. या दुःखद बातमीवर अजूनही विश्वास बसत नाही. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला दिशा आणि गती देणारे लोकनेते म्हणून अजितदादांचं व्यक्तिमत्व कायम स्मरणात राहील, अशा भावना राज्याचे महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केल्या. अजितदादा पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अभ्यासू, अनुभवी आणि ठाम विचारांचे नेतृत्व होते. राजकीय क्षेत्रात एक स्पष्ट वक्ता आणि वैयक्तिक आयुष्यात एक सहृदयी मित्र आपण गमावला आहे, अशा भावना माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केल्या आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुःखद निधन झालंय. त्यामुळे अकोला जिल्ह्यात नियोजित नरनाळा महोत्सव पुढे ढकलण्यात आलाय. जिल्ह्यात 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी दरम्यान नरनाळा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं.
याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.